पहिला आमदार ज्याला शरद पवार पाडणार, मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके अडकले. पवारांनी अजून अजित पवारांच्या कोणत्याच आमदाराचा कार्यक्रम हाती घेतला नव्हता. सुरुवात मावळमधून झाली. अजित पवार नक्कीच मोठे नेते, पण बाप अजूनही शरद पवारांनाच म्हणतात. सुनील अण्णा शेळके प्रकरण शेकणार, पवारांसोबत पंगा जास्तीचा महागात पडणार.
तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला इथं कोण आलं होतं? त्यावेळेस पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता? फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते, ती सही माझी आहे आणि माझ्या सहीने तुम्ही आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राबले, घाम घालला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करता. माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर वास, पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात त्यांना.
नेमकं घडलंय का? राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यापासून अजून एकाही आमदार किंवा खासदाराचा आपण कार्यक्रम करणार असं शरद पवार म्हटले नव्हते. अजित पवार तरी जिथे जातील त्या मतदारसंघामध्ये मी त्या आमदारासाठी त्या खासदारासाठी काय केलं हे अगदी घशाच्या कंठापासून सांगतात. पण पवार अजून एकदाही म्हटले नाही की मी या खासदार किंवा या आमदाराला पाडणार. आता सुरुवात झाली ती म्हणजे मावळमधून. खऱ्या अर्थानं आता म्हणता येईल की निवडणुका लागल्या आणि पवार त्यामध्ये ऍक्टिव्ह झालेत. आता घडलं काय? आज लोणावळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता मेळावा झाला. या मेळाव्यात बोलताना शरद पवार यांनी भाजपा, नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली, पण आपल्या जुन्या शैलीत एक धडकी भरवणारा सूचक इशारा सुद्धा दिला. आज लोणावळ्यामध्ये शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. या मेळाव्याला स्वतः शरद पवार उपस्थित होते. त्यांनी जाहीर सभेत एका आमदाराला इशारा दिला. शरद पवार यांनी या मेळाव्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर खोचक टीका सुद्धा केली. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट वाढवतो, गेली दहा वर्ष मोदी सत्तेत आहेत, उत्पन्न वाढलं का? उलट शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या, शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आणली, हीच मोदींची गॅरंटी दिली आहे, अशी टीका त्यांनी केली आहे. आदर्श सोसायटी घोटाळ्यात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा हात आहे असा आरोप भाजपनं केला. सातव्या दिवशी ते भाजपमध्ये गेले आणि पंधराव्या दिवशी ते भाजपचे खासदार झाले. राष्ट्रवादी काँग्रेसला भ्रष्टवादी पक्ष म्हणता, भाजप म्हणजे वॉशिंग मशीन झाली, आरोप करा आणि त्यांना पक्षप्रवेश देऊन आरोप धुवून काढा अशा शब्दात त्यांनी भाजपावर टीका सुद्धा केली आहे. यासोबतच अजित पवार गटातील आमदार सुनील अण्णा शेळके यांना भरसभेत त्यांनी इशारा दिला.
मला असं समजलं की तुम्ही पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथे येत आहेत म्हणून धमकी दिली आहे. मी त्यांना सांगू इच्छितो, सुनील शेळके, तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला कोण आलं होतं? पक्षाचं अध्यक्ष कोण होतं? तुझ्या त्या अर्जावरती माझी सही आहे हे लक्षात ठेव. यापुढे असं काही केलं तर मला शरद पवार म्हणतात हे विसरू नका. मी त्या वाटेने जात नाही, पण गेलो तर मी कोणाला सोडत नाही, असा थेट इशाराच शरद पवारांनी सुनील अण्णा शेळकेंना दिला. एकंदरीत काय, पवारांचे एक साधं सुधं स्टेटमेंट सुद्धा एखाद्याचं तिकीट पाडण्यासाठी, कटवण्यासाठी किंवा ती सीट पाडण्यासाठीच पुरेशी ठरतं. पावसातील सभा असू द्यात किंवा मग नमो रोजगार मेळाव्यानिमित्त मैदान तुमचं, पण ते गाजवलं शरद पवारांनी. अगदी त्याच पद्धतीने इलाका तेरा धमाका मेरा असंच काहीसं शरद पवार भविष्यात करून दाखवणार आहेत. सुरुवात मावळमधून झाली असं म्हणता येऊ शकतं. सुनील अण्णा शेळके हे मावळमध्ये प्रचंड ऍक्टिव्ह नेते आहेत, परंतु या ठिकाणी जाऊन शरद पवारांनी केलेले एक स्टेटमेंट भविष्यामध्ये सुनील अण्णा शेळके यांची सीट धोक्यात शंभर टक्के आणतं. याबाबत तुमचं काय मत आहे? सुनील अण्णा शेळके यांनी शरद पवारांशी थेट घेतलेला पंगा महागात पडेल की काहीही पुढे जाऊन बिघडणार नाही? कमेंट करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.